नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ASK अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण यापूर्वी भारतीय राज्यघटनेतील परिशिष्टाबाबतची माहितीचा भाग 1 बघितला होता. त्यामध्ये आपण पूर्वी किती अनुसूच्या होत्या, आत्ता सध्या किती अस्तित्वात आहेत, तर त्या एक एक प्रमाणे अशा सर्व अनुसूच्या आपण घेत आलो होतो. तर त्यात 1 ते 6पर्यंत आपण अनुसूच्या बघितल्या होत्या. तिथून पुढच्या 7 ते 12 अनुसूच्या आपल्याला या भागात बघायच्या आहेत. तर अनुसूची 7 मित्रांनो, अनुसूची 7मध्ये केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची या 3 अनुसूच्यांचे विषय आहेत. तर मग केंद्रसूचीमध्ये किती विषय आहेत? केंद्रसूचीमध्ये 98 विषय आहेत. म्हणजेच त्या सूचीतील विषयांची सर्व जबाबदारी, अंमलबजावणी ही सर्व केंद्राची असेल. असे 98 विषय आहेत ज्याबाबत फक्त केंद्र शासनाला अधिकार आहेत. त्याचप्रमाणे राज्यसूची, त्याच्यामध्ये 59 विषय आहेत. ते सर्वस्वी निर्णय 59 विषयांविषयीचे सर्व निर्णय हे राज्य शासन घेऊ शकते. आणि समवर्ती सूची म्हणजे काय मित्रांनो? केंद्रसूची आणि राज्यसूची, केंद्र आणि राज्य हे दोन्ही मिळून विचारविनिमय करून ह्या 52 विषयांवरती विचारविनिमय करून निर्णय घेणार. असे किती विषय आहेत मित्रांनो? तर ते आहेत 52. तर लक्षात ठेवा, केंद्रसूची 98 विषय, राज्यसूची 59 विषय आणि समवर्ती सूची 52 विषय. तर ही झाली आपली मित्रांनो केंद्र अनुसूची 7. तर अनुसूची 8मध्ये आपल्या सर्व ज्या भाषांना राष्ट्रीयकृत दर्जा देण्यात आलेला आहे अशा भाषांचा समावेश केलेला आहे. तर किती आहेत अनुसूच्यामध्ये, 8 अनुसूचीमध्ये किती भाषांचा समावेश केलेला आहे? तर ते आहेत मित्रांनो 22. राष्ट्रीयकृत भाषा म्हणजे त्या आहेत 22, ज्यांना राष्ट्राचा दर्जा देण्यात आलेला आहे. मग पूर्वी किती होत्या? तर त्या होत्या मित्रांनो 14. तर 14 कोणत्या होत्या त्या आपण अगोदर बघू. आसामी, बंगाली, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, मल्याळम, मराठी, ओडिया, पंजाबी, संस्कृत, तमिळ, तेलुगू, उर्दू ह्या सगळ्या भाषा ह्या 14 होत्या.
अगोदर ओडिया ही 96वी घटना दुरुस्ती अन्वये समाविष्ट करण्यात आली होती. मग त्यामध्ये अजून कोणत्या भाषा इन्क्लूड करण्यात आल्या? तर 21व्या घटना दुरुस्तीनुसार सिंधी भाषा, 71 घटना दुरुस्ती 1992 कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी ह्या तीन भाषा इन्क्लूड करण्यात आल्या. 92व्या घटना दुरुस्तीनुसार, 92वी घटना दुरुस्ती झाली मित्रांनो 2003ला, त्यानुसार संथाली, मैथाली, बोडो, डोंगरी ह्या भाषा इन्क्लूड करण्यात आल्या. तर ही झाली मित्रांनो आपली आठवी अनुसूची. आता आपण बघूयात नववी अनुसूची. नवव्या अनुसूचीमध्ये काय आहे मित्रांनो? विशिष्ट अधिनियम आणि अधिनियम व विनियमन हे विधिग्राह्य करणे. विशिष्ट अधिनियम आणि विनियमन हे विधिग्राह्य करणे. तर ही अनुसूची का जोडण्यात आली आणि केव्हा जोडण्यात आली? तर ही जोडण्यात आली मित्रांनो पहिली घटना दुरुस्ती 1951 नुसार आणि त्या बाबतीतलं कलम आहे कलम 31B. त्यानंतर दहावी अनुसूची बघू मित्रांनो. पक्षांतरांच्या कारणावरून अपात्र होण्यासंबंधीच्या तरतुदी. पक्षांतराच्या कारणावरून अपात्र होण्यासंबंधीच्या तरतुदी, तर ते कधी लागू करण्यात आली अनुसूची? 52वी घटना दुरुस्ती 1985. त्या संबंधितले कलम आहेत 102, 102चं पोट कलम 2 आणि 191चं पोट कलम 2. तर 102 जे आहे मित्रांनो ते केंद्र शासनाच्या बाबतीत आहे आणि 191 जे आहे ते राज्य शासनाच्या बाबतीत आहे, घटक राज्याच्या बाबतीत. ही झाली मित्रांनो अनुसूची 10. आता अनुसूची 11. अनुसूची 11मध्ये काय देण्यात आलेलं आहे? पंचायतीचे अधिकार, परत प्राधिकार आणि जबाबदाऱ्या. तर मग ही अनुसूची केव्हा जोडण्यात आली? तर ही अनुसूची जोडण्यात आली 73वी घटना दुरुस्ती अधिनियम 1992. आणि त्यात किती कामं आहेत एकूण? ह्या पंचायतींना देण्यात आलेली कामं एकूण किती आहेत? तर ती आहेत मित्रांनो 29 कामं आहेत, 29 कामं. आणि त्याचे कलम आहे 243 जी. पंचायत राज संबंधीचे कलम आहे मित्रांनो 243. त्यामध्ये A to O पर्यंत सगळं काही देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जी जे पंचायतीचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या आहेत तर त्या 243 जी मध्ये देण्यात आलेले आहेत.
आता पुढचं घ्या, अनुसूची क्रमांक 12. त्यात नगरपालिकांचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. तर ते कोणत्या घटना दुरुस्तीनुसार जोडण्यात आलं? अनुसूची क्रमांक 12 ते कोणत्या अनुसूचीनुसार जोडण्यात आलं? तर ते जोडण्यात आलं मित्रांनो 74वी घटना दुरुस्ती 1992. मग ह्यांना किती कामं नेमून देण्यात आली होती? तर यांना होती 18 कामे. जसे पंचायत राजला 29 कामं होती, तशी यांना 18 कामं होती. आणि मग या संबंधितले कलम कोणते? तर ते आहे 243 डब्ल्यू, 243 डब्ल्यू. मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेतील परिशिष्ट बाबतची माहिती भाग 1 आणि भाग 2 यामध्ये संपूर्ण संविधानामध्ये की एकूण 12 अनुसूच्या आहेत आणि त्या कोणत्या आणि त्यात कोणते कोणते कामं किंवा कोणते कोणते मॅटर इन्क्लूड करण्यात आलेला आहे त्याबाबतची आपण माहिती बघितली. या इथेच आपण थांबत आहोत. पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधानात किती भाग आहेत, पूर्वी किती होते, सध्या किती अस्तित्वात आहे आणि कोणत्या भागात काय दिलेले आहे याबाबतची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ देखील नक्की बघा. धन्यवाद.